हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे, तर आपल्याला या दिवशी सेवा तर करायच्याच आहेत, पण यासोबत आपल्याला दान करायचं आहे. त्या वस्तूंचं दान जो कोणी व्यक्ती करतो तर त्याला अक्षय पुण्य मिळतं. या दिवशी जे दान केलं त्याचं आपल्याला अक्षय पुण्य मिळत असतं, म्हणजे ते पुण्य दीर्घकाळ टिकून राहतं, म्हणजे कधीही न संपणारं पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की ते कोणते की जे दान दिल्याने आपल्याला अक्षय पुण्य मिळणार आहे. तर याबद्दलच मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शास्त्रात असे म्हटले गेले आहे की जेव्हा आपण दान देतो तर त्याच्या दुपटीने आपल्याला मिळत असतं. अक्षय तृतीयेला सोनं दान करायला खूप महत्त्व दिलं गेलं आहे, पण आपण सर्वसामान्य माणसं आहोत, आपण सोनं दान करू शकत नाही. आता सगळ्यात आधी येतं ते म्हणजे मीठ. या दिवशी जाड मीठ दान करा. मिठाला दान करण्याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे या दिवशी, कारण मीठ हा माता लक्ष्मीचा भाऊ म्हटला गेला आहे. जेव्हा समुद्रमंथन झालं होतं तर त्यातनं तिच्यासोबत मीठ सुद्धा बाहेर आलं होतं. जसं रत्न बाहेर आले तसंच तिच्यासोबत मीठ सुद्धा बाहेर आलं होतं, म्हणून मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानलं गेलं आहे. तर या दिवशी मिठाला दान करण्याला तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे. तर जेवढं तुम्हाला शक्य असेल, पाव किलो शंभर ग्रॅम जेवढं तुम्हाला करणं शक्य असेल तेवढं मीठ दान करा. मीठ हा शुक्रग्रह मजबूत करत असतो, म्हणजे मिठाचं दान जर तुम्ही केलं तर तुमचा शुक्रग्रह सुद्धा मजबूत होणार आहे. त्याचा शुक्रग्रह मजबूत असतो तो राजासारखे आयुष्य जगतो. या दिवशी तुम्हाला मिठासोबत पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान करायच्या आहे. पांढरे कपडे, साखर, तांदूळ असं पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान करा. दही दान करा. ज्या पांढऱ्या रंगाच्या वस्तू असतात ते दान करा. पांढरा रंग हा चंद्राचा आहे, तर पांढऱ्या रंगाचं जेव्हा तुम्ही दान करणार तर तुमचा चंद्रमा मजबूत होणार आहे. आणि चंद्रमा जर मजबूत झाला तर तर आपले नातेसंबंध सुधारतात, नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो, घरात क्लेश होत नाही आणि शांतता घरात नांदते. यासोबतच वस्त्रदान करा. जर तुम्हाला पिवळं दान करता येईल, म्हणजे पिवळ्या रंगाचे जर तुम्हाला कपडे दान करता येतील तर पिवळ्या रंगाचे करा किंवा कुठल्याही रंगाचे करा. परंतु वस्त्रदान करत असताना जुने वापरलेले कपडे दान करू नका. करताना कोणालाही चांगलेच कोरे कपडे द्या. एखादी कुर्ती, एखादी साडी असेल, साडी दान करा, पण ती कोरी असावी, वापरलेले नसावे.
ते दान जर तुम्ही केलं तरच तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. गूळ, या दिवशी गूळ दान करा. गूळ दान करण्याला या दिवशी खूप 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 जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. जर गूळ दान केले तर माणसाचे नशीब बदलते. गूळ दान केल्याने सूर्य मजबूत होतो. सूर्यदेवांची कृपादृष्टी आपल्यावर राहते. गूळ दान करणं सोनं दान करण्यापेक्षा काही कमी नाही आहे. म्हणजे सोनं दान करण्यापेक्षा जर तुम्ही गूळ दान केलं तर ते अतिशय शुभ मानलं जाणार आहे. गूळ दान केल्याने तुमचं भाग्य मजबूत होणार आहे आणि तुमचा सूर्यग्रह मजबूत होणार आहे. सूर्याची कृपादृष्टी तुमच्यावर होणार आहे. म्हणजे सूर्यासारखं, म्हणजे सूर्यामध्ये जे तेज आहे तसंच तेज तुमच्या आयुष्यात येणार आहे. तुमचं आयुष्य उजळून निघणार आहे. अक्षय तृतीया हा सण उन्हाळ्यात येतो, त्यामुळे जलदान करा. एखाद्या मातीच्या भांड्यात तुम्हाला पाणी दान करायचं आहे. म्हणजे पाणी कसं दान करायचं, मातीच्या भांड्यात ते भरायचं आणि भांड्यासहित माठ असेल छोटासा तर त्या माठात तुम्ही जेव्हा पाणी देणार तर माठासहित तुम्हाला दान करायचं आहे, ते परत घ्यायचं नाही. सगळ्यात शेवटचं आणि सहावं दान म्हणजे अन्नदान. अन्नदानाला सगळ्यात श्रेष्ठ दान मानलं गेलं आहे. अन्नदानाला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. आपण एखाद्याचं जर पोट भरलं, जो भुकेला आहे, तर त्याचं पुण्य आपल्याला कैक पटीने मिळत असतं. म्हणजे सगळ्या दानांपेक्षा हे श्रेष्ठ दान आहे. जेव्हा आपण एखाद्याचं पोट भरतो, त्याचं पोट भरलं तर समजून घ्यायचं आपले स्वामी आपल्यावर प्रसन्न झाले. स्वामींच्या जवळ जाण्याचा हा एक खूप मोठा मार्ग आहे. जर तुम्ही अन्नदान केलं तर तुम्ही स्वामींच्या अधिकाधिक जवळ जाणार आहात. स्वामींचे तुम्ही प्रिय भक्त होणार आहात. म्हणून या दिवशी अन्नदान नक्की करा. तर हे सहा दान मी तुम्हाला सांगितले. आता यातलं एक दान करू, दोन दान करू नाही, सहाच्या सहा दान तुम्हाला करायचे आहेत. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं करा. तुम्ही करून बघा. दरवर्षी मी हे दान करते म्हणून मी तुम्हाला सांगते. माझा पर्सनली अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत असते. ज्या गोष्टी मी स्वतः करते ना आणि ज्याचा मी अनुभव घेते तीच गोष्ट मी तुम्हाला देत असते. तर हे जे मी तुम्हाला दान सांगितले ते नक्की करा आणि स्वामींचे कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्या. आणि अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. फेसबुक पेजची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देईल, तिथून तुम्ही मला फॉलो करू शकता. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.